नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आमचं खूप दिवसापासून चाललं होतं की मामाकडे जायचे, म्हणजे खूप महिने झाले आम्ही गेलो नाही आहेत आणि आत्याकडे पण जायचं आहे डहाणूला. तर बोललो आता सुट्टीच आहे तर मग जाऊन येऊया, म्हणून आम्ही मग आता मामाकडे चाललो आहे. आणि आम्ही इथे मध्ये अघईला लिंबू सरबत प्यायला थांबलेलो. तर इथे एक हॉटेल आहे वाड्याला. तर आम्ही लहान होतो तेव्हा बाईकवर यायचो ना, मी, बाबा, ईशा आणि मम्मी. तर आम्ही नेहमी त्या हॉटेलमध्ये वडापाव, मिसळपाव असं काहीतरी खायचो, नेहमी खायचो दरवेळेस. तर इथे आम्ही मनोरला आलो आणि हा जो ब्रिज आहे ना, हा ब्रिटिशांचा काळातला आहे, ब्रिटिशांनी बांधलेला आहे. तर आज आम्ही मामाकडे राहणार आहोत मनोरला आणि मग उद्या सकाळी आम्ही डहाणूला जाऊ आणि मग डहाणूला दुपारी वगैरे जेवू आणि मग घरी येऊ. तर इथे आम्ही गावात आलो आहे. हा गाव नाही आहे मनोर, पण इथे सगळे गावच बोलतात त्याला. तर इथे माझ्या मामाचं घर आहे. इथे हारचं दुकान आहे ना, इकडनं वरती गेलं का घर आहे आणि इथे मामा त्यांचं दुकान आहे दोघांचं पण. तर हे घर आहे. तर आम्ही फ्रेश वगैरे झालो आणि मग नंतर इथे गप्पा मारत बसलेलो सगळे. त्यानंतर मग खूप भूक लागलेली, तर आम्ही जेवलो वगैरे. डाळ भात, मटण आणि फ्लावर मटार बटाटा त्याची भाजी होती. नंतर मग मी आणि मावशी आम्ही दोघीजणी टेरेसवरती गेलेलो सहज चालायला वगैरे आणि खूप छान वारा तिथे सुटलेला आणि इथे मामा आलेला तांदूळ घेऊन जायला. तर त्यांनी खूप छान अशी गार्डन मेंटेन केले आणि शेवंतीची फुलं तर खूप छान आहेत. तर त्या गार्डनच्या मी थोड्याफार क्लिप्स इथे शेअर केल्यात, खूप छान आहेत, मला तर फार आवडली. तुम्हाला कशी वाटते नक्की कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला सांगा. त्यांनी इथे टेरेसवरती चूल पण ठेवले, ते आंघोळीचं पाणी वगैरे इथे तापवतात रोज सकाळी.
आणि हा जो समोर रस्ता आहे ना, हा खरं तर नॅशनल हायवे आहे, पण हा गावातून जात असल्यामुळे खूप जास्त प्रमाणात ट्रॅफिक होते म्हणून बाहेरून दुसरा हायवे बनवला आहे. तर आम्ही सगळे इथे संध्याकाळी समोसे खायला इथे बसलेलो. आणि इथे शिवमचे असंच काय काय चालू आहे. आणि मला काही काम नव्हतं तर मग मी माझे बुक्स वगैरे घेऊन गेलेले. मम्मी तिथे माझे दोन तीन लेक्चर्स वगैरे कवर केले. आणि आज मेन्यू खूप भारी होता, म्हणजेच मट चिकन पुरी होती आणि व्हेज पण होतं. तर इथे मावशी पुऱ्या तळते, खूप मस्त. मी तर खूप जेवले. आणि मार्गशीर्ष पण आत्ताच संपलेला, तर मग आम्ही इकडेच आलो, कारण इकडे एकदम अशी ताजी ताजी मच्छी वगैरे भेटते. हां, दुपारी मच्छी पण केलेली. हां, तर मच्छी पण खाल्ली, कोलंबी होती आणि अजून पण काहीतरी होती. तर दुसऱ्या सकाळी आम्ही निघालो डहाणूला जायला आत्याकडे. तर इथे मामाने एक झाड आम्हाला पण दिलं गार्डनमध्ये आमच्या लावायला. तर हा जो समोर हारवाला आहे ना, त्या हारवाल्याकडून मम्मीनी नंतर एक वेणी पण घेतली. आणि ते आम्ही निघालो. तिकडनं मामी आम्हाला बाय बाय करते. आम्हाला मनोरवरून डहाणूला जायला कमीत कमी दीड तास आणि जास्तीत जास्त दोन तास लागेल. तर आम्ही इथे सकाळी साडेआठ वाजता निघालेलो. इथे आम्ही चिंचणीला पोचलो आणि हा जो रस्ता आहे ना, हा रस्ता चिंचणी बीचकडे जातो, जिथे आम्ही निघताना जाणार आहेत. आणि खूप मस्त बीच आहे तो. मला डहाणू बीचपेक्षा ना तो चिंचणीचा बीच आवडतो. आणि इथे रोडवर पण ते झाडं असे दोन्ही साईडने असं ब्रिज तयार केलं आहे ना, तर ते बघायला फार सुंदर वाटतं, फार छान वाटतं. आणि आम्ही जेव्हा पण डहाणूला येतो ना, तेव्हा आम्हाला म्हणजे ह्या रोडवरून जायला, गाडीमधून जायला किंवा चालत जायला खूप आवडतं. की म्हणजे चालत तर आम्ही अजूनपर्यंत कधी आलेलो नाही आहेत, पण बाईकवर आणि कारमध्ये नेहमी येतो. तर हा जो रस्ता आहे इथून जायला खूप छान वाटतं, खूप आणि मस्त थंड वाटतं, गरम नाही होत, कारण एवढी झाडं आहेत. तर इथे आम्ही आत्या त्यांच्या गावात शिरलो आहे.
तर आत्ता त्यांच्या अंगणातच विहीर आहे. ती त्यांची प्रायव्हेट विहीर नाही आहे, ती सार्वजनिक आहे, पण तिच्यात काय आता पाणी नाही आहे, पण ती खूप खोल आहे. आणि त्यांच्या घराच्या साईडलाच त्यांनी इथे कोथिंबीर आणि मेथी लावलेली आहे. हा जो रस्ता आहे त्याच्या त्या रस्त्यावर खूप साऱ्या पारंब्या आल्यात, तर तो रस्ता त्यांच्या जंगलात जातो आणि त्यांच्या घराची मागची साईड आहे. त्याच्यानंतर आम्ही मी आणि शिवमने आम्ही केक खाल्ले. आणि इथे चिंचेचं झाड आहे, तर ती एक चिंच तोडून शिवमला दिलेली, तर ती खूप आंबट होती. आणि नंतर मग आम्ही त्यांच्या वाडीतले चिक्कू पण खाल्ले. आणि त्यानंतर आम्ही सगळे बसलेलो, गप्पा वगैरे मारल्या आणि मग नंतर जेवलो. तर आज सोमवार होता, त्याच्यामुळे व्हेज होतं आणि आत्याने खीरपुरी केलेली आणि मटार फ्लावरची भाजी. खूप छान बेत होता, आम्हाला सगळ्यांना फार आवडलं. त्यानंतर मग जेवल्यानंतर मग आम्ही परत सगळ्यांनी गप्पा वगैरे मारल्या आणि मग आम्ही बीचवर जायला निघालो. तर आम्ही चिंचणीच्या बीचवरती चाललो आणि माझ्या आत्याचं घर असं होतं, म आम्हाला तर फार आवडतं, म्हणजे तिकडे गेल्यावर छान वाटतं. तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा कमेंट सेक्शनमध्ये. आणि या बीचच्या ना समोरच शाळा आणि कॉलेज पण आहे. तर हे जे कंपाऊंड आहे ना ते कॉलेजचा कंपाऊंड आहे. तर इथे आम्ही बीचवरती पोहोचलो आहे आणि आम्ही दुपारी सव्वा तीन का साडेतीन वाजता चिंचणी बीचवरती पोहोचलेलो.
आणि ऊन होतं पण तिथे काय ऊन जाणवतच नव्हतं, खूप छान होतं, म्हणजे गरम होतच नव्हतं तिथे. कारण आणि आत्या पण आलेले, तर ते बाईक घेऊन आलेले, कारण आम्ही चिंचणीवरून डायरेक्ट शहापूरला यायला निघणार होतो आणि ते तिकडनंच घरी जाणार होते, म्हणून मग आम्ही कारमधून आलो आणि ते बाईकवरती आले. तर इथे आम्ही असेच मस्तपैकी व्हिडिओज वगैरे शूट केले आणि असे व्हिडिओज आम्ही पहिल्यांदाच शूट केले. याआधी आम्ही असे फॅमिलीसोबत तरी असे कधीच शूट नव्हते केले, तर खूप छान वाटलं. आणि इथे आम्ही चाललो आहे समुद्राकडे, म्हणजेच पाण्याकडे. तर लो टाईड होती, त्याच्यामुळे पाणी ना खूप म्हणजे खूप आतमध्ये गेलं होतं. हे बघ, खूप आतमध्ये गेले पाणी, तुम्हाला दिसत असेल. आणि इथे माश मासे मासेमारे असतात, तर त्यांनी इथे जाळ्या लावून ठेवलेल्या आणि या खूप म्हणजे खूप लांबपर्यंत होत्या, जवळजवळ तीन चार किलोमीटरपर्यंत त्या पसरलेल्या होत्या. पाण्यात खेळून आल्यानंतर वेळ झाली होती तर ती खायची, तर आम्ही इथे सगळेजण शेवपुरी खायला आलो. आणि त्यानंतर आम्ही ताडगोळे आणि नारळाचं पाणी वगैरे घेतलं. तर आम्ही आमचं छोटीशी एक ट्रिप ह्या प्रकारे एन्जॉय केली. तर तुम्हाला आमचा हा व्लॉग कसा वाटला ते आम्हाला नक्की कळवा. तर त्यानंतर आम्ही घरी यायला निघालो आणि इथे करण आणि आत्या तिकडनं घरी गेले आणि आम्ही शहापूरला यायला निघालो. तर आम्हाला तर खूप मज्जा आली. म्हणजे आम्ही डहाणूला सकाळी आलो आणि संध्याकाळी आम्ही पाच वाजेपर्यंत बीचवरती होतो. तिथं आम्ही पाच वाजता निघालो. आम्हाला तर खूप मज्जा आली. तर इथे मामा पण मनोरला उतरला आणि तिकडनं घरी गेला आणि इथे मामी आमच्या काही गोष्टी मामाकडेच राहिल्या होत्या, तर ते द्यायला आलेली. आणि मग आम्ही इथे घरी यायला निघालो आणि आम्हाला जवळपास साडेआठ वाजले घरी यायला.
तर आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. तुम्हाला आमचा ब्लॉग कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळ कळवा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.